हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज माझं सगळं आवरून झालेलं आहे. सगळं बेडरूम वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. इकडे बघा मी काय केलेलं आहे. इकडे ओ इकडे बघा मी मटकीची डाळ केलेली आहे. आणि ह्याच्यात काय बघा, आले बाळा, काय सांगा बाबू काय ते, ह्याला काय म्हणतात ते सांगा मला नंतर, ह्याला काय म्हणतात ते. इकडे मिरच्या आहेत, काल त्या मावशी आहेत ना त्यांनी मला मिरच्या दिलेल्या आहेत बघा, त्यांच्या रानातल्या पंधरा रुपये पावशेरने. इकडे माझ्या चपात्या झालेल्या आहेत, त्या मला ह्याच्यात ठेवायच्यात बघा, डब्यात ठेवायच्यात म्हणजे व्यवस्थित राहतो. बघा, भांडी बिंडी सगळं आवरून झालेलं आहे, किचन वगैरे सगळं स्वच्छ केलेलं आहे. आणि माझी दीदी इकडं आंघोळ करते, ती नाही आंघोळ करतंय माझं लेकरू. आणि इकडं आपली झाडं बघा कशी छान वाटतात आहे, मस्त वाटतंय ना. सगळं घर मोकळं मोकळं झालंय माझं आज, करमेना काय होय ना. हो का, इथं मी बसते. मी चेहऱ्याला स्क्रब लावलाय त्याच्यामुळं मी काय चेहरा दाखवू शकत नाही. आणि हे दीदीचं आहे बघा, अजून मला करायचं आहे बरं का, म्हणजे दाखवणार होते मी पण म्हटलं जाऊ दे. इकडं बघा दीदीने कसा राडा करून ठेवलाय, हो का, पर्स वगैरे दिसतंय का. चला दीदी आल्या व्हिडिओ करते, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.